हॅलो गाईज, आज भाऊजाईच्या रानात आलोय. भाऊ आणि भाऊजाई रानात कपाशी खुरपीत्यात, त्यांना मदत करू लागाय आलोय. आम्ही दोघं खुरपू लागाय आलोय. चला काय चाललंय रानात बघू पाहू आता. एरिया टाकलाय काय ना आता?
हा
एरिया टाकलाय का काय टाकलाय ती?
हा मेथी.
मेथी टाकली, मेथी टाकली ह्या काय रानात.
हा
दिसतंय.
भरला ना सारा घेतो हे टाकलं
काय पेरलंय याच्यात?
तर मेथी
नरण मेथी एकत्र.
नाही, ती दोन दोन सार आहे, तिला पलीकडे मेथी टाकली.
हम्म तसं टाकायची होय.
हम्म. मग
धरावं असं मी टाकून बघते थोडं.
दे
इथून पुढं टाकायचं असं.
काय मेथी काय हे ह्या लाईनला टाकायची का?
हा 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 टाक टाक हा हा तिथं टाक तरी.
इकडे टाकायची?
इथे टाकलंय ना ते.
थांब, कसं टाकायचं ना?
हा टाक. हा बस. हा दा दा टाक ना त्याला फक्त जरा दा टाक टाक. हा टाका म्हणतो सांगत तसं.
मेथी वर काय मेथी लावतोय?
टाके त्यात लावित नाही.
हा
टाकी द्यात वय,
मग काय करते तू?
टाकी टाकी
लाविते का टाके?
टाकी टाकी बाजार बाजार बस.
टाकी द्यात मेथी. पुढं काय जायचं का?
तिथं नाही ना.
नाही
टाकलं ना तिथे.
हम्म.
पातळ झालं असं टाक परत. भाऊ आहे बरं का, मावस भाऊ.
भाऊ शिकवतोय मेथी टाकायला, कशी टाकायची ती.
<laughs> अगे अशी मग ते तो तो असं डांबडुसकं डांबडुसकं टाकलं होतं ना,
आमच्या रानात नाही कधी जात आम्ही. <laughs>
त्याच्यामुळे ते ही व्यवस्थित वाटत नव्हती.
आणि ती मेथी आहे का तिकडं?
हा ते दोन सार मेथीचे, ते मेथीचे.
आणि ती पलीकडं काय मेथी आहे का?
अरे खरंच दिसतो राव, भारी दिसतो राव.
आणि
हम्म. हा ती मेथीला पाणी देता होय?
हे करतो. हम्म.
बारा फुटलं काय?
हे पाणी चालू ना वापस.
हम्म.
जरासं एक सारं लय पाणी घेतलं, पण आता राईट होते.
हा ना,
हम्म. आता खळखळच गेलं पाणी. ते हे होतं ना, सगळं लांब होतं.
लांब सगळं.
कसं काय
बोल ना काय तरी.
काय ते मन झालं ना
पाणी देतात ना मेथीला. ती काय पाणी येतंय खाली दिसतंय का?
दारा धरते ना तू?
आ
दारा धरते ना? चप्पल घालून दारा धरते.
नको, त्याला दिलंय वरून सोडून पाणी.
काढून धरतो का
काय दारा धरायची गरज आहे? वरून सोडून दिलंय पाणी. हे काय इकडं शेवटपर्यंत आलंय जवळजवळ आता.
त्याच्यामुळे मग आता झालं सारं.
पंधरा दिलं, पाच दिलं.
मी ती आताशी थोडी थोडी उगवली नाही का, तिकडची उगवली ना इकडं आताशी टाकली, म्हणजे टप असं द्यावं लागत आणि टप्प टप्प.
पाच आता वर हा. नाही नाही, कसं सगळं एक म्हणून करायचं.
हा एकटे म्हणलं की सगळे संगतच वाढन ना.
हा, मग आता काय होईल परत?
तिकडं कापूस आहे नाही का पलीकडं.
हा, ते कापूस, तिकडे कापूस.
हा
मग कशात फवारा, ते पंप चांगला आहे. कसं फवारा मारतो माझ्या पंप आणि ती ती
हा
ते आलंय लय भारी चाललेलं मध्ये तिकडे दाखव ना मग.
झालं ना. हा, आणि ती ती झालं ना. बघ ना कसं फास्ट चाललंय तिकडे तिकडे तिकडे.
कोण मारत?
ओ इकडे बघ,
कोण आहे?
हो
कोण आहे?
इकडे शूटिंग चालू आहे.
नाही दिसत ए,
दिसन ना,
द्या दिसत
नंतर नाही दिसत येऊ तुम्ही एवढ्या लांब.
दिसन.
होय,
हा का मार ते बघ
नाही दिसत, नाही दिसत, नाही दिसत, नाही दिसत एवढ्या लांबचं.
तिच्या ती बघ ना तिकडे.
चला
नाही, ती लयच फास्ट चालली.
दिसतं. मी आत्ता केलता तिकडे,
इतकं माहिती दिसायचं
नाही दिसत, नंतर जवळ जाऊ.
तेवर होईन त्याचं काढायचं
जाऊ आहे ना का.
नाही, ते आहे फवारून चालू आहे.
नाही ना.
हम्म.
एवढे दोन सारं भरायचे ना मिठीचं.
हम्म.
आणि इकडे
नाही, हे बरंच नाही, हे दोन तीन दोन घेतो ना.
हिला बारा द्यायला लागत.
जमन का?
हा
<laughs> बरं झालं.
जमन जमन मी धरतो काय.
हा, मग जमन.
काय शेती काय मला येत नाही का?
अगं बाय
ते ते केली वाटतं तर येईल ना.
दारा दारा जमत का?
बरं, दे बारा मग चल.
दे बारा धर,
कसं ते पडून
कुठून दे,
दे दे ना
दे बारा मग ते करू.
कुठून द्यायचं?
कुठून हे सांगते.
बघ इथून, बघ इथून असं असं मात लावून खोरीने पलीकडून पलीकडून उडी उडी मार,
हां पलीकडे होय,
म्हणजे इथं इकडं पाणी घ्यायचं ना.
पलीकडून उडी मार जरा. हा हा,
तिकडे बारा लावायचं.
हा इथं बुजवून टाकायचं.
दे. हा, इथे ही फोड फक्त फोड अंग ती नगर पाणी चप्पल आहे फक्त मातेला त्याला आडवी अंग तशी.
पाण्यात पाय द्यावा.
राईट राईट, बरोबर बारा दिलं,
जमलं का नाही
<laughs> राईट बारा दिलं हे का?
बघा, ते म्हणले नाही जमणार.
ते बारा काय अवघड आहे. मग काय घालायला माहीत नसतं बारा द्यायचं.
जमलं की द्यायला
हम्म
माहिती आहे की मला.
फक्त तुम्हाला सर तुझं शूटिंग नाही
बघा लागलं पाणी पळायला लगेच. तुमचं तर काही पण असं जमत नाही.
कोणी
पोराला
दाजी नेमकं आता हे म्हणजे कसं पुढं पाठवायचं कुठं यार हे दोन काढा ना जोड, ही जोड
नंतर
काढलेच नाही काय?
<laughs> निघाली ना.
नंतर सांगते.
ए यार काय नाव सांगा ना, कोणाचं आहे तू?
अरे इकडे बघा ना, मुस्कट तोंड
वराडे.
नाव काय तू?
आकाश.
कोणत्या वराड्याचं?
चौथा.
त्यो
नाव सांग.
नरड.
ए तुमच्या डाळिंबाचे तो आम्ही गडी भरतो.
होय, डाळिंब आहे का तुम्हाला?
अरे सांग ना, ती शूटिंग चालू आहे, दुसरं काय नाही. बोल ना तार मला.
दे इकडं.
तुम्ही बापूचा गाडा प्रगतशील शेतकरी.
प्रगतशील शेतकरी आहे ना, भानदास शेलार.
आलं इकडे तर काय
कवर चल
त्या बायाचं खुरप तर काढलं का?
जायचे ना तिकडे,
होय, त्या बायाचं खुरप तर काढले का?
तिकडेच जायचे आता.
कपाशी कपाशी इकडची खुरपून झाली, तिकडे जायचंय खुरपायला आता.
फक्त मोबाईलवर दिसतं.
ते तर ते पोर घालते जा व्हिडिओ.
इकडे पळ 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 लवकर पळ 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 जोरात पळत ये.
मग हे
शो कसं
हाय दीदी, कुठं चालली दीदी?
कुठं बी जाऊन का
कुठं चालली बोल ना.
कोणतं
कुठं नाही
कुठं नाही वय
चॅनल आहे?
घरी.
मग इकडं रानात आली तू. तुझं घर कुठे आहे? ते घर आहे वय तुझं तिकडं?
हम्म.
येतं का?
दीदीचं घर तिकडं आहे. आज आज रविवार सुट्टी आहे ना?
हम्म.
कितीला आहे तू शाळेत?
सातवी.
सातवीला आहे का? अगं तुझी हाईट लय कमी आहे पण.
त्या दोन चोपड्या बांधल्या.
सातवीला
होय, त्या दोन चोपड्या बांधल्या.
कसं काय एवढं?
हा करा ना.
सातवीला गेली ना आता शिक सहावीतून.
करा बरं का.
हा म्हणजे अजून एक वर्ष जायचंय तुझं. पडशील पाण्यात, मागं पाणी चालू आहे.
थांब जाऊ का? थांब ना, इथं होऊ दे ना.
बापरे. दारू द्यायचं काम चाललंय, पाणी झाडाला, कापसाला, कापूस कापसाला पाणी द्यायचं चाललंय. कंबोडी ते काय बावज आहे तिकडं खुरपी ती, तिला खुरपू लागाय जायचंय आता, मदत करू लागाय तिकडं खुरपी ती, तिला मदत जायचंय खुरपायला. इकडं लय गवत आहे बाई, कस कधी खुरपून व्हायचं. एक मोटर चालू आहे. अ, पाणी प्यायचं का तुम्हाला थोडं? येते पाणी प्यायला? प्यायचं तुम्हाला? बोलला ना करू. चला जयश्रीला खुरपू लागायचंय आता, कितीक राहिले काय बाई साहेबाचं काम. चांगले दगड घुसतात बाई चप्पल मध्ये. अजून बरंच खुरपायचं राहिलंय ग. पाहिजे जयश्री.
लागते ना बाई खुरपू तुला.
खुरपू एक जणाने मोठ्या खुरप्याने आणि एक जणाने बारक्या खुरप्याने.
चप्पल काढूनच खुरपावं लागन, ते दगड घुसा द्या.
खुरपा चपला घालून.
शायंडल आहे ना. झालं का खुरपून जयश्री?
हे काय चाललंय आता तुम्ही आले खुरपू लागाय.
बघा जयश्री इथं खुरपी ती. जयश्री बाईला खुरपू लागाय आली.
बरं झालं बाई, मला बी बाया भेटायला.
मग काय म्हणलं जावा बाई मदत करू लागायला.
आता संध्याकाळपर्यंत जायचं नाही.
हम्म खुरपूच वावरच क्लिअर करून जातो आता.
बरं होईल बाई तेवढं तरी. <laughs> आहे का नाही?
बघ तुम्ही लय पाटापाटा खुरपणार आहे आता.
हा. पटापट माया मोर पात गेली तर हाय.
तुझ्या पुढं जाणार पाट.
माझ्या मोर गेल्या पाहिजे हाय का नाही?
काय आहे एक अजून दोघी जणी जोडीदार मी एक चौघी जणी होईन.
बरं का शेतकऱ्या
हा, गवत बी तेवढं आहे ना, बसलं पाहिजे ना.
हम्म
घ्या खुरप हातात चला.
देते की बाई.
वाफ धरायचं आता सऱ्या धरायचं. मेकअप राहिला करायचा.
तुम्ही खुरापलं का थोडं?
धर.
मेकअप करून घ्या पहिले.
मेकअप राहिला करायचा. डोकं नाही विचारलं, एक तर काम नाही, काय करायचं?
इकडून खुरपाय सांग मला.
सगळे पाहतात मोठ्या खुरपा. अगो बाय बाय आता तर काय
राहणारच नाही घरात.
म्हणले ना इथून खुरपायचं असं असं
हा खुरपा जोरात वाढायचं निघलं पाहिजे का?
असं ना राहिलं तर तू परत चक्कर मार.
वडा. नाही तसं नसतं मग काय खरंय. वडा जोरात.
अयो पुढं तू
निघलं पाहिजे सगळं. वडा जोरात.
काम करावं लागतं तुम्हाला काय.
एका ह्याच्यात निघालं पाहिजे.
या पुढं पुढं या पुढं पुढे या.
मोर मोर जा ना.
इथं जरा निबर आहे म्हणून काय
जमतंय का?
मग जमतंय की.
नाही नादच करायचं नाही, राहणारच नाही आता खरं.
पूर्णच करून जाणार तुला मदत करू नका आता.
एवढं सगळं खुरपायचं आणि मग जायचं.
पडायचा बाई
लागला का?
होय जास्त पडेल ना बाई माझा तुझ्या खुरापण्याच्या नादात.
चष्मा काढून खुरपा की.
बघ जमतंय का खुरपाय मला. परत म्हणशील माझं राहिलं पुढं का.
काय म्हणायचं जमतंय. शेतकऱ्याचे तुम्ही.
पण आता सुट्टी नाही सहा वाजता.
हा सुट्टी का?
हा, बाया कामाला आल्या माघारी मधून नाही जायचं.
आणि जेवायला?
जेवायचं ना दोन अडीच वाजता.
जेवायला जेवण बी करा ना, जेवायला
जेवायला सुट्टी का?
जेवाय आहे सुट्टी.
आहे ना, मला वाटलं जेवायला.
जेवायचं करावं आपल्याला निघून खात्यात.
हा
पाणी बिणी पिता का तुम्ही?
नाही नाही, पाणी नाही न काय.
कुठं आणले पाणी प्यायला?
मोटर चालू आहे आमची पाणी प्यायला.
मोटर चाललेली की पाणी नाही आणलं.
वॉटर चालू आहे बाई, पिऊन आम्ही.
पाणी नाही आणलं.
वॉटर चालू आहे. मला तर लई त्रास होतो.
हम्म.
तुम्ही लांब गेली बघ जयश्री.
ही मधल्या फटी खुरपायच्यात ना तिथं. आम्ही साऱ्या खुरपीतोय, मधल्या त्यांना लागत लावल्या खुरपाय.
असं आहे बरोबर.
हम्म.
तुम्ही मधलं खोरं वापता.
हा, मधल्या करायचं.
मला मग वरचा लावलाय वरंबा
या बसून खुरपायला.
वरंबा लावलाय काढाय.
हम्म. मधली फट.
आणू आणू हात दुखत्यात.
माझ्या मोर पाहत आहे का दाव. मोर केली काय माझ्या
ते कामाचे गवत राहील बघा, पण करून दाखवायचं
बोलायचं काम नाही.
इकडे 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 तुला पाहते.
काय
नाही.
कविता इकडून पाहते तुला.
झालं का?
कटाळ्याच्या.
झालं खुरपायचं.
गेली ना तुझ्या पुढं पण आहे का?
हा, माझ्या पुढे झालं तुला.
तू राहिले माग.
मग किती मग पाटा पाटा काढलं तू खुरप्याने खुरपते.
तुम्हाला काय, तुम्ही कधी नव्हता आल्यात राहणार, त्याच्यामुळे गेली मोर पाहत. आम्हाला रोज काम करायचे. काय कराय?
दिसलं खुरप काढा
मेकअप मेकअप करायला दिल्या नाही, पावडर बिवडर काय लावायला काय.
थोडं काढ.
दाखवा दाखवा आणि ते असतं बरं. गावात
नाही वरती वरती बुजत मग.
हा, बुजलं तरी जळत असतं.
हा ना.
आणि आता आहे ना वहिनी, त्या डायरेक्ट नगरला जायचा मग काळूबाईला युट्यूब काढायला देवाला.
हा कशाला
त्या दिवशी म्हणलं चला बारामतीचं यमा विमानतळाचं काढू. आम्ही तिकडूनच गेलतो.
आता हे काढीत येत गवत. आपण तर दमलं बाबा काढून आता.
जमले
हम्म.
शर्ट शर्ट कोणी काढलं?
पाऊस
निघत आहे गावात तुम्हाला बरोबर. तो वारमा वाढायचा कसं गावात नाही.
असं वाढायला लागतं.
याने फास्ट होते त्यांना ह्याने खुरप्याने खूप झाडापाशी खुरप्याने खुरपावं लागेल. ते पलीकडचं काय काटवाळ आहे काय ते
मग काय मग
मकान कपाशी ते ज्ञानाची आहे ना,
हा
त्यांचं नाही कोणी आलं का रानात? त्यांची खुरापणी झालेली दिसती, खुरापणी झालेली दिसती पलीकडची.
हा नाही नाही
नाही वय
माणसाला पाहिजे ते काय होत वावर करते आज पाळी चालली या लावायचं
बाद झालं खुरापलं एक सारा बाया,
एकच फरक लागला दोघात मिळून एक आहे.
एक खुरापला बाया सारा. हम्म.
मग दमल्या काय तुम्हाला
हम्म.
संध्याकाळपर्यंत जायचं नाही आता.
झाली की संध्याकाळ,
<laughs> युट्यूब वाल्याला दिसन उजेडच आहे.
संध्याकाळ झाली की आता सहा वाजले, जाऊ दे आता आम्ही जातो घरी.
सहा वाजता टाइम
मग नाही अजून झाला सहा वाजले. आता जेवायचा टाइम, सुट्टी बिट्टी कधी करायची?
सुट्टी करायची एवढं वाफू लागले
हम्म?
करायची
एवढा वापस शेवट गेल्यावर तिकडं होय.
तिकडं ना इकडं
मला तर आताच भूक लागली.
काय आणलं खायला?
हे काय नाही आला आता तू म्हणलं तू करशील स्वयंपाक बियपाक,
स्वयंपाक करायचं घरी गेल्यावर मला बी घालायचं स्वयंपाकाचं नाही आवड.
तो करून द्यायचा का मॅच घालायचं तुला?
पाहुणे पाहुणे माणसाला आता काय
बघ ना, बघ भाऊजाई म्हणते तुम्ही करा स्वयंपाक, मी पण खाईन आणि तुम्ही पण खा.
मला बी जायला
अरे भाऊजाई ती म्हणजे तुम्ही करा स्वयंपाक,
आता का पाहुणे मी त्याच्यामुळे मग आता कसं करायचं स्वयंपाक?
लांब आहे होय बाया.
मग स्वयंपाक नाही केला.
आम्ही जेवून आलो.
हो.
हम्म.
दुपारच्या बाया घेऊन गेले बा.
जेवण बिवण करून आलोय. लय गावात वाढलंय की एवढं कसं काय? हम्म?
हे आता कालच झाड वाटत.
हा. मला वाटलं तेवढंच आहे ना.
गवत नाही लय आता बरं का, एवढेच पातळ आहे गेला नाही.
मस्त गवत आहे नाही कसं अजून हे कोण कोण
छाया ताई काय बोला ना, गप गपच आहे तुम्ही.
हे काय चाललंय आमचं खुरपायचं काम, काय बोलाता गावातलं हे नाही
<laughs>
मालकी नापाट खवळत.
मग मालकीन कसली कार
मालकीन बोलून द्या ना काय तुम्हाला?
मालकीन बोलून देत असते, थांबून देत नाही, खुरपत देत नाही काय मालकीन
<laughs> बसल्या का आणि उठल्या का?
खुरप हलवायचं आणि तोंडाने बोलायचं.
हम्म
बया, कठीण आहे मालकीनचं बाय मग.
ही पार खरंय.
मालकीने म्हणा पुढे दिवस तुला थांब.
सून आल्यावर कळन तिला कसं असतं.
हा पुन्हा आल्या तर जगात चाललं ते आपलं होणार आहे.
हम्म.
काही बदल होणार आहे का पुन्हा आल्या?
ते मग काय जे जगात चाललं तेच आपलं होणार.
पुढे पुढे तर करावंच लागेल म्हणा.
आमची सुनी काय सुद्धा काम नाही करीत, सगळं करायला लागत.
मग शेतकऱ्याची आहे, ती शेतकऱ्याची भेटली म्हणून.
अहो रोज ताई का करा ना बर का. हा ताई नको बाय विषय काढा बंद करा.
बाय. खुरपून झाला बरं का, लय खुरपलं मी. जयश्री लय मदत केलेली आहे. आता ठेवते मी. जयश्री संध्याकाळी झाले, आता मी जाते घरी. हा,
या मग काय काय वाजले का?
बाय बाय.
काय वाजले का पण?